तर वेळेचे महत्व आपण जाणून घेतोय. अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या आयुष्यात 3 फॅक्टर असतात आणि 3 स्टेजेस असतात. तर 3 फॅक्टर म्हणजे एनर्जी, उत्साह, वेळ आणि पैसा. आता हे 3 फॅक्टर आहेत आणि 3 स्टेजेस आहेत आपल्या आयुष्यातले. ते 3 स्टेजेस कोणते? बालपण, तारुण्य आणि म्हातारपण. आता नीट ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला असं कळेल की आपल्या बालपणी आपल्या अंगात एनर्जी असते, आपण उड्या मारतो, आपण खेळतो, बागडतो, आपल्याकडे वेळही भरपूर असतो. शाळेतून घरी आलं, खेळायला गेलो, ट्युशनचा अभ्यास केला, खेळायला गेलो, भरपूर वेळ असतो. परंतु आपल्याकडे पैसा नसतो. 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 100 रुपये आपल्याला आपल्या वडिलांकडून, आईकडून घ्यावे लागतात. जसं जसं आपण मोठे होतो, शिक्षण घेतो, नोकरी करतो किंवा व्यवसाय करतो, आपण व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये गुंतून जातो. आपण तरुण असतो, वय वर्ष 22, 23, 25, 30, या तारुण्य अवस्थेमध्ये आपल्याकडे पैसा असतो, एनर्जी असते, पण थोडी कमी असते, परंतु आपल्याकडे वेळ नसतो. आपल्याकडे पैसा आहे, एनर्जी आहे, परंतु तो पैसा किंवा ती लाईफस्टाईल जगायला आपल्याकडे वेळ नसतो. जसं जसं 5-10 वर्ष, 10, 15, 20 वर्ष आपण व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये देतो, आपल्याकडे पैसा आलेला असतो, प्रॉपर्टी बनलेली असते. आपण म्हातारपणी थोडेफार सधन झालेला असतो, फायनान्शियली आपण एक लेवल गाठलेले असते. पैसा आपल्याकडे, फायनान्शियल फ्रीडम असतं, पैसा असतो आणि रिटायरमेंटच्या नंतर आपल्याकडे वेळही भरपूर असतो, परंतु आपल्याकडे एनर्जी नसते. तो पैसा, ती प्रॉपर्टी, ती लाईफस्टाईल उपभोगायला एनर्जीच उरलेली नसते. कारण ज्या वेळेस एनर्जी होते त्यावेळेस ती एनर्जी आपण पैसे कमवण्यामध्ये वाया घालवली किंवा इन्व्हेस्ट केली आणि त्यावेळेस आपण ती लाईफस्टाईल जगू शकलो नाहीत. बऱ्याच लोकांना असं आयुष्यामध्ये होत असेल, जर झालं असेल तर चॅटमध्ये उत्तर द्या की यार आयुष्य जसं जगायचं होतं तसं जगायचं राहून गेलं.
लहानपणापासून आतापर्यंत या स्टेजपर्यंत जसं लाईफ, जसं आयुष्य, जसं जीवन मला जगायचं होतं तसं जीवन मला जगता आलं नाही, असं बऱ्याच लोकांना पश्चाताप होत असेल. चॅटमध्ये उत्तर द्या जर होत असेल तर. त्याचं कारण काय? आपण वेळेचं नियोजन करत नाही. 8 तास झोप, 8 तास काम, 8 तास फॅमिली. बॅलन्स आपण करत नाही. बॅलन्स. आणि हे बॅलन्स ज्याला जमलं तो आयुष्याच्या प्रत्येक स्टेजमध्ये विदाउट एनी रिग्रेट जगू शकतो.